नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे धनराज कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये हा पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर कोणत्या जिल्ह्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे, तसेच कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा असेल, त-, तसेच हेक्टरी हा पीक विमा किती असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि आशादायक अशी बातमी आहे. पीक विम्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे आणि आता वितरणाची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना वर्षभराच्या कष्टाची योग्य मदत मिळण्यासाठी पीक विमा योजना ही अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या, कारण त्यांनी केलेल्या अर्जावर अपेक्षित तो निर्णय घेण्यात येत नव्हता. परंतु आता शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तो महत्त्वपूर्ण निर्णय कोणता असेल, तसेच या पीक विमा योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना हा मिळणार आहे, ही सर्व प्रक्रिया आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा मंजुरी आणि वितरण प्रक्रिया, तर राज्य सरकारने चौतीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी पीक विमा मिळण्यासाठी ही मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध कंपन्यांमार्फत फायनान्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य सरकारने पंचायत समितीच्या माध्यमातून या योजनेस मंजुरी दिली देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळू शकते. तसेच यावर्षी अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नव्हती आणि त्यांचे नुकसान राज्य सरकारने भरून काढले नाही. तर मित्रांनो, आता सरकारने पीक विमा योजनेच्या वितरणासाठी कार्य ही प्रारंभ केले आहे. विविध जिल्ह्यातून शेतकऱ्यांना अधिकृतरित्या पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नऊ कंपन्यांद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टी माझ्या माध्यमातून ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगामासाठी लवकरात लवकर पीक कर्जाची तातडीने गरज जर पाहिली तर शेतकऱ्यांची चालढकल थांबवावी यासाठी रक्कम किती मिळेल हे जर पाहिलं तर हेक्टरी साडेबारा हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत ही रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या पीक विमा योजनेसाठी हेक्टरी साडेबारा हजार ते चाळीस हजारपर्यंत ही रक्कम मिळू शकते. मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या पिकांच्या प्रकारावर तसेच पिकांच्या नुकसानीच्या प्र-, प्रकारावर ही तसेच इतर घटकांच्या आधारित ही रक्कम असू शकते. तसेच पीक विमा योजना पद्धतशीरपणे विविध टप्प्यांमध्ये सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची कागदपत्रे आणि नुकसानीची पाहणी नोंदवून यावर आधारित अधिकृत हा निर्णय हे घेण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळेल असं नाही, पण जास्तीत जास्त रक्कम देण्याचा प्रयत्न ही करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिम मंजुरी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना बाकीच्या रकमेची ही वाट पाहावी लागणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिम मंजुरी असलेल्या जिल्ह्यांची यादी यामध्ये आज आपण पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रातील पाच जिल्हे हे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी हे पात्र आहेत. यामध्ये जर ते जिल्हे जर पाहिले तर परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली, धाराशिव आणि सांगली या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा लाभ हा पंचवीस टक्के मान्य करण्यात आलेला आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी काही महत्त्वाची प्रक्रिया ही पार करावी लागणार आहे आणि तपासणी करण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे पीक आणि नुकसान पाहणी अहवाल आधारितच ही रक्कम ही मंजूर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर डी बी टीद्वारे पीक विमा रक्कम प्राप्त करण्यासाठी काय करणं हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे की डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तसेच यासाठी काही अटी आहेत. तर शेतकऱ्यांच्या खात्याला आधार कार्ड जोडलेले असणं आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांच्या आधार कार्डच्या के वाय सी प्रक्रियेची पूर्तता ही झालेली असणं आवश्यक आहे. ही दोन महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत. जर आधार कार्ड खात्याला लिंक नसेल किंवा के वाय सी जर पूर्ण नसेल तर शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात ही रक्कम मिळण्यास अडचणी येऊ शकतात. म्हणजेच ही रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकणार नाही. यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पैसे मिळवण्यासाठी सर्व कागदपत्रे योग्य असणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर लवकरच ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सध्या सोयाबीन आहे, ऊस, तांदूळ, भात, मका या चार प्रमुख पिकांसाठी पीक विमा योजना ही लागू करण्यात आली आहे. याबरोबरच आणखी पंचावन्न विविध प्रकारच्या पिकांसाठीही पीक विमा योजना ही उपलब्ध करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी आपले पीक विम्याच्या योजनेमध्ये समाविष्ट असलेले पीक पाहिले पाहिजे. जे शेतकरी या पिकांसाठी अर्ज करतात त्यांना पीक विमा वितरणाच्या यादीत हे समाविष्ट करण्यात येते. मित्रांनो, जर तुम्ही या पिकांसाठी अर्ज केलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत विमा वितरण सुरू होईल, जर तुमच्याकडे पिकाचे सही कागदपत्र असतील आणि तुम्ही पीक पाहणी केली असेल तर लवकरच तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा मिळेल की नाही हे कसं तपासायचं? यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आधार कार्ड लिंकिंग आणि के वाय सी पूर्ण असणे. याशिवाय पीक विमा मंजुरीच्या यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला काही खालील गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर मित्रांनो, यामधील कोणत्या गोष्टी असतील तर ते यामध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिली गोष्ट जर पाहिली तर तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे का हे तपासून घेणं आवश्यक आहे. जर तसेच तुमची के वाय सी पूर्ण झाली की आहे ही सुद्धा तपासून घेणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही पीक विम्यासाठी केलेल्या अर्जाची आणि तक्रारीची वैयक्तिक पाहणी केली की केली की आहे की नाही हे सुद्धा हे बघणं गरजेचं आहे. जर या सर्व बाबी योग्य असतील तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये या पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर आधार कार्ड लिंक आणि के वाय सी पूर्ण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जर असेल तरच या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. पीक विमा रक्कम डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात ही प्राप्त करू शकता, पण यासाठी आधार लिंक करणे आणि के वाय सी प्रक्रिया पूर्ण असणं आवश्यक आहे. याशिवाय तुम्ही तुमचे बँक खाते आणि आधार कार्ड यांचे सुसंगत कागदपत्र तयार ठेवा. यामुळे तुम्हाला पीक विमा रक्कम ही प्राप्त होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या शेतकऱ्यांना लवकरच या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील काही अटी आहेत, त्या अटी सुद्धा आज आपण या व्हिडिओमधून पाहिल्या. तर मित्रांनो, या पाच जिल्ह्यांमध्ये जे पंचवीस टक्केसाठी पंचवीस टक्के पीक विम्यासाठी जे पाच जिल्हे पात्र आहेत त्या जिल्ह्यांना देखील या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हेक्टरी साडेबारा हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत ही पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.